उद्याच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूर नगरी सज्ज झाली आहे. यंदा आषाढी वारीसाठी 20 लाख भाविक येतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. एकादशीच्या पूर्वी पंढरपुरात 10 लाख भाविक दाखल झाले आहेत, तर आज संध्याकाळपर्यंत सर्व मानाच्या संतांच्या पालख्या पंढरपुरात दाखल होतील. एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आज दुपारी पंढरपुरात दाखल होत आहेत. पंढरपुरात नगर प्रदक्षिणा मार्ग, नामदेव पायरी, विठ्ठल मंदिर परिसर गर्दीनं फुलून गेला आहे. तर मंदिरामध्ये एकादशीच्या निमित्तानं फुलांची आकर्षक सजावट करण्याची तयारी जोरदार सुरू आहे. एकादशीच्या निमित्तानं येणाऱ्या लाखो भाविकांच्या सुविधेसाठी प्रशासनानं स्वच्छतेच्या दृष्टीनं मोठी तयारी केली आहे. पंढरपूर शहर, विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट यासाठी तब्बल 1650 कर्मचारी पालिकेनं नियुक्त केले आहेत, तर 11,000 शौचालयं पंढरपूर शहरात उपलब्ध केली आहेत. 8,000 पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा मोठा फौजफाटा वारीच्या सुरक्षेसाठी सज्ज आहे. त्यामुळे यंदाची स्वच्छतेची वारी परिपूर्ण करण्याचं नियोजन प्रशासनानं केलं आहे.
आषाढी वारी 2025च्या अनुषंगाने पंढरपूर शहरामध्ये येणाऱ्या अंदाजे 20 लाख वारकऱ्यांसाठी पंढरपूर प्रशासन तयार झालं आहे. नगर परिषद हद्दीमध्ये पंढरपूर शहरामध्ये या आलेल्या वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना सर्व पायाभूत सुविधा देण्यासाठी नगर परिषदेमध्ये वाखरी पालखीतळ आहे, 65 एकरचा भक्तिसागर परिसर आहे, वाळवंट परिसर आणि पत्राशेड परिसर, या परिसरामध्ये सर्व पायाभूत सुविधा आणि शहरामधील सुविधा नगर परिषदेच्या वतीनं सर्व कामकाज अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
पुरी इथल्या जगप्रसिद्ध जगन्नाथपुरी मंदिरातल्या बहुधा यात्रेच्या